आम्हाला पुऱ्या पुराव्यांविना तुरुंगात टाकलं, आता कसली पुराव्याची भाषा करता? अजित पवारांवरती Sanjay राऊतांनी हा हल्लाबोल केला. भाजप माफिया मित्र पक्षांना पोचतंय असा आरोप देखील राऊतांनी केलाय. Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आणि त्यावर अजित पवारांच्या भूमिकेवर खासदार Sanjay राऊतांनी जोरदार हल्लाबोल केला. आम्हा सगळ्यांना पुराव्याविना तुरुंगात टाकलं होतं तेव्हा Ajit Pawar काही बोलले नाहीत, आता कसली पुराव्याची भाषा Ajit Pawar करतायत अशी टीका राऊतांनी केली आहे. तसंच Ajit Pawar हे हतबल आहेत, ते नेते नाहीत, ते ऍक्सिडेंटल नेते आहेत, त्यांच्यात हिंमत असती तर त्यांनी आपल्या मंत्र्याचा राजीनामा घेतला असता असंही राऊत म्हणाले. भाजप आपल्या माफिया मित्रपक्षांना पोषण्याचं काम करतंय, त्याने राज्य संपेल असा टोला देखील त्यांनी फडणवीसांना लगावला.
हो, आम्हाला सगळ्यांना पुराव्याशिवाय तुरुंगात टाकलं होतं त्यांच्या सरकारनं. तेव्हा Ajit Pawar बोलले नाहीत, यांच्या विरुद्ध पुरावा नाही, नवाब मलिक यांच्या विरुद्ध पुरावा नाही, अनिल देशमुख यांच्या विरुद्ध पुरावा नाही, अन्य कोणाविरुद्ध पुरावा नाही. हा कसल्या पुराव्याच्या गोष्टी करतायत? आम्हाला गाडायचं आणि त्यांना पुरावा शोधायचा. devendra fadnavis यांना माझं आव्हान आहे की भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं आपल्या माफिया माफिया मित्र पक्षांना सांभाळण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यामुळे संपूर्ण maharashtra चं माफियाकरण होईल. Ajit Pawar हे हतबल आहेत, Ajit Pawar हे नेते नाहीत, Ajit Pawar हे ॲक्सिडेंटल नेते आहेत. भारतीय जनता पक्षाच्या ईव्हीएमच्या कृपेनं त्यांना जागा मिळालेल्या आहेत, स्वतःच्या कर्तृत्वावर नाही.